कर्जमाफी द्या नाहीतर अधिवेशनातच सरकारला घेरू, आमदार नितीन देशमुख यांचा इशारा. अकोल्यात ट्रॅक्टर मोर्चा पेटला. मुख्यमंत्री फडणवीसांनी निवडणुकीपूर्वी सातबारा कोराचं आश्वासन दिलं, पण आता 6 महिने उलटले तरी कर्जमाफी शून्य असा सवाल करत उद्धव सेनेचे आमदार नितीन देशमुख यांनी सरकारला थेट इशारा दिला. हिवाळी अधिवेशनाआधी कर्जमाफी जाहीर न झाल्यास विधिमंडळात घेराव घालू. अकोल्यात भर उन्हात निघालेल्या ट्रॅक्टर मोर्चात शेतकऱ्यांचा प्रचंड संताप पाहायला मिळाला. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नीनं हुंदका देत सांगितलं, सातबारा कोरा न झाल्यास मलाही आत्महत्या करावी लागेल. प्रहारचे बच्चू कडू म्हणाले, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून सरकार तरुणांच्या मनात फक्त रंग भरतंय. मोर्चात मूर्तिजापूरच्या नेत्यांचाही ठसठशीत उपस्थिती राहून प्रशासनाला इशारा देण्यात आला. कर्जमाफी नसेल तर अधिवेशनही नसेल. INDIA NEWsR7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
त्याच्याशिवाय आम्हाला लढताच येत नाही. जात आणि धर्म आमच्या डोक्यात टाकला आणि खरी अधिकाराची लढाई IT सेलनं संपवली. कधी निळा, कधी भगवा, कधी हिरवा घेऊन आम्हाला रस्त्यावर दंगल करायला लावणारे लोक आज शेतकरी उभ्या डोळ्यानं आम्ही पाहतोय, इथं मरतोय आमच्या समोर, त्याची चिंता आणि राग येत नाही याचं दुःख आहे. आणि आम्ही तुम्हाला मुद्दा म्हणून शब्द देतोय, मला अतिशय चांगलं वाटलं का शिवसेनेनं हे कर्जमाफीची मागणी लावून धरली, याच्याबद्दल बच्चू कडूचा तुम्हाला मानाचा मुजरा आहे. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आभार मानतो. पक्ष कोणताही असू द्या, पण शेतकरी मात्र डोक्यातून जाऊ देऊ नका. जो आम्ही पाहतोय राब राब राबतोय, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून रक्ताचं पाणी करतोय, तो बाप माझा शेतकरी आहे, त्याच्याशिवाय माझा कुणी नाही. हे डोक्यात घेणं फार महत्वाचं आहे. आणि मग माझ्यावर काही टीका टिप्पणी होऊ द्या, मी त्याची पर्वा नाही करत, आम्ही त्याची पर्वा करणारही नाही आहे. आणि आम्ही सांगतोय, सरकारनं जसं नितीन भाऊनं सांगितलं, अधिवेशनापर्यंत जर कर्जमाफी जर झाली नाही तर अधिवेशन कसं भरते तेच आम्ही पाहू. कैसा भरेंगा. फार जास्त लोकांची गरज नाही, भगतसिंग आमच्या डोक्यात आहे, फार जास्त लोकांची गरज नाही आहे. 3.5 लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या म्हणजे एक तालुका बंदा मेला. अरे एका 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 अधिकाऱ्यांना आम्ही पाहतो 28 लोक मारले गेले, आपण त्याचं घर उद्ध्वस्त केलं, त्याला पूर्ण चिरफाड करा, दुमत नाही, पण 3.5 लाख शेतकरी मेला. आता आम्ही कोणाचं घर पाळायचं ते मुख्यमंत्री सांगा. चौकीदार बेमान हो गया साला.
हा,
बच्चूभाऊ,
ते सोडणार आहे, हे शेतकऱ्याचा विचार.
बच्चूभाऊ, DCM ते CM काय आंदोलन, कसं आंदोलन?
हा, DCM ते CM 2 जूनला आम्ही अजितदादांच्या घरापासून सुरुवात करू आणि CMच्या घरापर्यंत 6 जूनपर्यंत पोहोचू. 6 जून म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, त्या दिवसात त्या आंदोलनाची सांगता होईल आणि जमलंच तर 7 जूनपासून मी उपोषणाला
भाऊ, त्यांना कर्जमाफी पहिले सुरुवातीला म्हटलं की याच्यामध्ये आपल्या त्यांच्या सरकारच्या याच्यामध्ये घोषणा केली होती, मात्र अद्यापही कर्जमाफी शेतकऱ्याची झाली नाही. त्यासाठी आंदोलन का करावं लागतं ते?
बसू. दिलेला शब्द पाळत नाही म्हणून आंदोलन करावं लागतं. 8वा वेतन आयोग बगर आंदोलनाचा होतं आणि शेतकऱ्याला मात्र मरून मरून ते त्याचे भाव भेटत नाही. मी तर सांगतोय कर्जमाफी तर आमची तुम्ही त्यांची माफ करू, आम्हाला भाव जर दिला ना तर मी सांगतोय प्रभू रामचंद्राची आणि छत्रपतीची कसम, यांच्या सगळ्यावरची कर्जमाफी आम्ही माफ करू.
भाऊ, बच्चूभाऊ, अनिल बोंडेने असं म्हटलं आहे की राज्यभर फिरले मात्र मतदारसंघाकडे लक्ष नाही दिलं.
का माझं असं मत आहे की मला याचा आनंद आहे, हम गिरने के बाद भी हमारे पर नजर है उनकी, म्हणून शाबास.
आणि नवनीत राणाने सुद्धा तुमच्यावर टीका केली आहे.
आम्ही पडल्यावर ते आमच्यावरच बोलतोय, म्हणजे याचा अर्थ जीत कोणाच्या लक्षात घ्या.
आता मला वाटते अजूनही तुम्हाला सांगावं लागते कशासाठी मोर्चा होता. आपण सगळे प्रसार माध्यमाले इथं होते. जवळपास 10 ते 15 हजाराच्या वर शेतकरी या ठिकाणी 500 ते 700 ट्रॅक्टर घेऊन गावातून 45 डिग्रीच्या तापमानामध्ये उपाशी तापाशी ह्या ठिकाणी शहरामध्ये आंदोलनासाठी आपला सातबारा कोरा करण्यासाठी दाखल. एक आत्महत्याग्रस्त कुटुंब सुद्धा आपल्या लहान बाळाला घेऊन या ठिकाणी आले. आम्ही त्या कुटुंबाला विचारलं, आपण कसे काय एवढ्या उन्हामध्ये आल्या? त्या महिलांनी सांगितलं असेल, माझा पती जरी गेला असेल परंतु ह्यानंतर कोणती महिला विधवा झाली नाही पाहिजे, कोणत्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही पाहिजे, कारण की पतीची आत्महत्या झाल्यानंतर कुटुंबाचा कसा उद्ध्वस्त होते, माझ्या मुलाची परिस्थिती काय, माझी परिस्थिती काय, मी मुलाला जेवू घालू का त्याचं शाळेचं शिक्षण करू. म्हणून विदर्भातल्या ह्या महाराष्ट्रातल्या कोणत्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही पाहिजे, म्हणून या कर्जमाफीसाठी मी ह्या ठिकाणी आलो. त्या महिलांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या. देवेंद्रजी, आपण निवडणुकीच्या तोंडावर मोठमोठ्या गप्पा केल्या, मोठमोठ्या घोषणा केल्या, शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा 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 करू. एखादा फिल्मी हिरो जसा भाषणामध्ये सांगतो तशा पद्धतीने आपण फिल्मी हिरो सारखं भाषण देत होते, शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. आज कुठे गेलं तुमचं ते? म्हणून देवेंद्रजी, आपण लवकरात लवकर शेतकऱ्याचा दिलेला शब्द पाळावा, शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करावा, नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये ह्या पश्चिम विदर्भातले सर्व लाखो शेतकरी घेऊन ट्रॅक्टर मोर्चा आम्ही नागपूरला काढू आणि विधान भवनाला घेराव.